छत्रपती शिवराय. आपण सर्व माझ्या समक्ष उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, उबाठा प्रेस घेतलेली आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. चिपळूणमध्ये उबाठा पक्ष सक्षम आणि मजबूत आहे. आज जरी चिपळूणचे पूर्वी जे आमचे काम करत होते ते विनोद झगडे तालुका प्रमुख म्हणून, त्यांचा लवकरच पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात होणार आहे असं संपूर्ण चिपळूण तालुक्यामध्ये चर्चा आहे आणि ते त्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या रांगेत उभे आहेत हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे त्यांचा प्रवेश निश्चित आहे. परंतु ते गावोगाव जाऊन, विभाग विभागामध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांना संभ्रमित करतायत की शिवसेनेची कार्यकारिणी माझ्याबरोबर आहे. जरी ते तालुका प्रमुख असले तरी आजच्या घडीला ते एकाएकी आहेत. त्यांच्यावर कोणताही पदाधिकारी नाही आहे, कोणता विभाग प्रमुख नाही आहे. कदाचित 4-2 कार्यकर्ते त्याच्या गावातले असतील, बाकी त्याच्यावर तालुक्यातील सर्व संघटना आज आमची उबाठा पक्षाबरोबर आहे. आम्ही जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आहे आणि प्रत्येक विभाग प्रमुख आमचा त्या त्या विभागात आमची संघटना उबाठा संघटना सक्षम करत आहे आणि त्यामध्ये सक्रिय आहेत आणि कार्यकर्ते आहेत, कार्यरत आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिवसेनेमध्ये किती आले आणि गेले. मी स्वतः शिवसेनेचा 41-42 वर्ष शिवसैनिक म्हणून काम करतो आहे. शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख, तालुका प्रमुख ते आज समन्वयक म्हणून काम करतो आहे, एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून काम करतो आहे. आम्ही आले कोण गेले कोण ह्याची कधी यादी तयार केली नाही. शिवसेनेने भल्या भल्यांना मोठे केले आणि या शिवसेनेमधून गेल्यानंतर चिपळूणमध्ये सुद्धा शिवसेना कधी हलली नाही. मग राणे असतील, राज ठाकरे असतील आणि मध्ये इथले आमचे कोण स्थानिक आमदार असतील, मग सदानंद चव्हाण असतील, तरी त्यांच्यावर कार्यकर्ते गेले नाहीत. आणि आज मात्र विनोद झगडे जातोय म्हणून चिपळूणची उबाठा आज अडचणीत आलेली आहे असं काही नाही आहे. चिपळूणची संघटना उबाठा ही संघटना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, आपले जे संजय आपले विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली, भास्करराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज भक्कम आणि सक्षम आहे. आम्हाला कोणाची भीती वाटत नाही. आम्हाला विरोधक येतील, आमच्यावर काहीतरी अन्याय करतील, ते त्यांना कदापि शक्य नाही. परंतु जे आता जे गेलेत ते निव्वळ स्वार्थासाठी जात आहेत. जे विनोद झगडे जात आहेत ते स्वार्थासाठी जात आहेत. त्यांना शिवसेनेने भरपूर काय दिलं, कमी वयामध्ये त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष दिलं व म्हणजे बांधकाम समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, आरोग्य समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, तरीसुद्धा ते समाधानी नाही आहेत. आणि नंतर शिवसेनेचं त्यांना उबाठा पक्षाने त्यांना एक तालुका प्रमुख हे मोठं महत्त्वाचं पद दिलं. अजून त्यांना काय पाहिजे होतं? त्यांनी पैसे तर संघटनेत खूप कमवले आणि आज सांगतात की माझी आर्थिक बाजू नाजूक आहे, मी संघटनेसाठी पैसे खर्च केले. खर्च किती केले आणि कमवले किती हे सांगायची त्यांची तयारी नाही आहे. त्यांनी खर्चापेक्षा कमवले खूप. खर्च कदाचित त्यांनी 25 पैसे केला असेल, पण 12 त्यांनी कमवलेलं आहे. आणि ते कमवलेली संघटना आणि कमवलेलं नाव आज घेऊन जात आहेत, त्यांना थोडं थोडं सोपं नाही आहे. संघटना आज आमच्याबरोबर आहे. संघटना.
कोण गेले, का गेले, कशासाठी गेले, हे आता मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. प्रत्येक माणसाला स्वार्थ आहे. काय शिवसेनेत असताना तुम्ही शिवसेना म्हणून काम करत होता, काय आम्ही सर्व जे काम करतोय ते निष्ठेनं काम करतोय. ह्याच्यामुळे काहीतरी चार बघा मोठमोठी जिल्हाप्रमुख प्रतापराव जिल्हाप्रमुख, आम्हाला दोघांनाही जिल्हाप्रमुख पदाची आली होती ऑफर. आम्ही स्वतः सांगितलं आम्हाला नको, आम्ही तिथपर्यंत सध्या पोचू शकत नाही, बरोबर ना. काय म्हणते का हा असते ना माणसाची, ती संपत नसते. तुम्ही म्हणतात ना हे गेले, आम्ही आत्मपरीक्षण करण्यापेक्षा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण का गेलो, कोणासाठी जात आहे, स्वतःसाठी जात आहे का इतर लोकांची कामं व्हायला म्हणून जात आहे. हां, काही लोक सांगतात माझी बिल अडकली म्हणून मी जातोय, काही सांगतात माझी आर्थिक परिस्थिती, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या ना, पैसा म्हणून जात आहे ना. काय आमच्याकडे कार्यकर्ते आहेत यांना काय आर्थिक अडचणी नाहीत? तुमची आर्थिक अडचणच ती झाली. काय जिथं सत्ता तिथं चार पैसे आणि चार पैशातून आपल्याला मलाई, हे खाण्यासाठी जर कोण जात असेल तर आम्ही आत्मपरीक्षण काय म्हणून करायचं? त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण चांगल्या संघटना सोडून आपण तिकडे गेलो आणि आपल्याबरोबर जातोय त्यांना काय देणार. आता बरेच जण गेले, चव्हाण साहेबांबरोबर थोडीशी काही मंडळी गेली, काही लोक. मग तुम्ही सचिन कदम यांच्याबद्दल बोललात, सचिन कदमनी सदस्याचा राजीनामा दिलेला आहे, अजून ते कुठल्या पक्षात गेलेले नाही आहे. आम्ही पण त्यांच्याशी बोललो, त्यांनी पण आम्हाला अजून ते गेल्यानंतर त्यांच्यावरही बोलू, तो काही मोठा विषय नाही. पण जे कोण जात आहेत ना ते स्वतःचा स्वार्थ. काय आज आपण काय बोललो, आज आपण काय बोललो शिवसेनेच्या व्यासपीठावर, व्हॉट्सअपमधून, फेसबुकमधून आपण लोकांशी काय बोललो, म्हणजे विरोधी पक्षावर, म्हणजे शिंदेगट असेल, भाजप असेल, हो आणि राणेसाहेब असतील, हे सगळ्यांबद्दल आपण काय काय बोललो, ह्याच्या क्लिप आहेत ना मागच्या मागच्या ह्याच्या क्लिप पण लोक आता काढतील ना. ज्या रामदासभाईना तुम्ही, ते आमचे नेते होते तेव्हा, त्यांनी संघटनेसाठी खूप काम केलेलं आहे, उगीच जे आहे ते आहे, आता ते त्या पक्षात आहेत ते बोलतात, पण ह्याच रामदासभाईना जोड्यानं चिंचनाक्यात मारलेलेच विनोद झगडे आहेत, मग शशी मोदी आहेत, मग हे यांना चालत असतील शिंदे गटाला तर आमचं काय म्हणणं नाही, शुभेच्छा आहे त्यांना. रामदास भाई म्हणजे पालकमंत्री उदय सामंत यांच्याबद्दल तुम्ही काय काय घाणेरडं बोललात आणि हीच लोकं तुम्हाला चालणार आहेत का? त्यांनी पण विचारायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि
बाळासाहेब नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण हे सगळ्याच पक्षात आहे, हे नुसतं तुमच्या शिवसेनेचं नाही आहे. सुषमा अंधारे आणि बाळासाहेबांच्या बाबतीत जे काय बोलले ते पण सुषमा अंधारे तुमच्या उपनेते आहेत. लक्षात घ्या की सध्या ही फॅशन झाले सगळ्या राजकीय पक्षांची.
नाही, ती ह्यांनी काय सांगितलं आत्मा आपण
नाही, आत्मपरिचय तो झाला तुमचा, तुम्ही त्याच्यावर दिला, हे पुढं तुमचं चाललंय ना, म्हणून तुम्हाला म्हटलं की हे सध्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे एकाच पक्षाचं नाही आहे त्याच्यामध्ये,
नाही सगळ्यांकडे चाललंय. आता कसं आहे माहिती
ज्या
पण
का,
पक्षात भूमिका असते ती भूमिका पक्षाची असते.
तुमच्यामध्ये
आमच्या पक्षात आता आम्ही इथं सर्व बसलोय, बरोबर आहे. आमचं ठाम उद्दिष्ट काय आहे की संघटना वाढवायची, आपण संघटनेची एकनिष्ठ राहायचं, आपली संघटना वाढली पाहिजे. कार्यकर्त्यांना संभ्रम नको, समोरच्या माणसांना संभ्रम नको की आम्ही जातोय, तुम्ही जाताय ना, तुम्ही कार्यकर्त्यांना पेपरमधून संभ्रमित करू नका.
मगाशी नाही नाही मगाशी भाऊ काय बोलले,
तुम्ही सगळ्यांना घेऊन, कोण नाही, कोणी जात नाही, कोणाला जायची इच्छा नाही. जे जे आहे आम्ही पैशाची हाव नसणारी मंडळी आहे, त्या कारणाने आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत सगळे. आम्ही आमची संघटना वाढवतो.
बाळासाहेब, गळती लागली हे का तुम्ही आपण
एखादा चांगला कार्यकर्ता गेला तो फरक पडतो. परवा आमचा एक कार्यकर्ता जात होता, मी, राजू देवळेकर, पार्थ जागुष्टे, आम्ही फोन केला, बाबा काय झालं, तर असं असं आम्ही त्याची समजूत काढली, थांबला ना, आम्ही समजूत काढली. कसं आहे माहिती काय, एखादं मस्तपैकी सुंदर असं दाखवायचं आणि कार्यकर्त्यांना भ्रमित करायचं, हे काम चाललं आहे. काय आम्ही त्यातले मुरलेले आहेत ना, म्हणून आम्ही त्याला आम्ही मग लगेच पॅचअप करतो त्या ठिकाणी.
विनोद झगडेच्या बाबत करा असं
काय
विनोद झगडेंनी पक्ष सोडताना तुमची मीटिंग घेतली होती.
विनोद.
मीटिंग घेतली, पक्ष जाणार नाही म्हणून म्हटले होते.
त्यावेळी भावनिक मुद्दा करून तुम्हाला सगळ्यांना हे केलं होतं. पण ज्यावेळी एखादा पदाधिकारी राजीनामा देतो त्यावेळी तुम्ही सर्व जाऊन त्यांच्या कार्याचं देखील तिथं कौतुक केलं.
चांगला चांगला प्रश्न विचारला.
पण नंतर ते असे करत राजकीय विषय आहे, त्यामुळे तुम्हाला याचा अंदाज नव्हता का दुसऱ्या पक्षात जातील?
आम्ही स्वतः व्यासपीठावरनं सगळ्यांनी सांगितलं नाही होतं की तुम्ही थांबा, तुमची काय अडचण आहे काय नाही, मी पक्षाचा काय राजीनामा फक्त पदाचा राजीनामा देतोय, मी पक्षाचा देणार नाही, मी भगवा झेंडा खाली ठेवणार नाही. हे मीटिंगमध्ये बोललेले आहे.
नाही नाही पण मागच्या वेळेला सदानंद चव्हाण गेले तेव्हा विनोद झगडेंनी अशीच पत्रपरिषद घेतली, हीच वाक्य विनोद झगडे बोलले होते.
हो.
आता ह्यातला उद्या कोण गेला त्यानंतर हे राहिलेले तेच त्याच्यात नाही का, ही साखळी आहे सगळी.
प्रश्न विचारलात की मावळे पदाधिकारी होतात, पदाधिकारी सोडून गेल्यानंतर बाकीच्या मावळ्यांनी काय करावे? तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, जेव्हा कोंढाण्यावरती अशी सैरभैर परिस्थिती झाली त्यावेळेला कोंढाण्याचे दोर कापण्यात आले की जे कोण असतील कमी संख्येने का असो आपण लढत राहायचं. आणि ती परिस्थिती आम्हाला जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही कमी संख्येने राहिलो आहे तर आम्ही कमी संख्येने का होईना प्रामाणिकपणे पक्षासाठी लढत राहू.
आणि तालुका प्रमुखाच्या विषयात आपण परे हातपायमध्ये घालणं त्याच्या विषयामध्ये हे चुकीचं ठरतं. तालुका प्रमुखच हा तालुका सांभाळतो, त्याला काय आवश्यकता वाटली तर तो वरिष्ठांकडे किंवा आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांकडे विचारणा करतो, आता काय करायचं आहे, त्यावेळेला सल्लामसलत करून आम्ही काम करत होतो.
प्रेस चालली, प्रेस झाली की बोलतो, प्रेस झाली की बोलतो, प्रेस झाली की बोलतो.
त्यामुळे तालुका प्रमुख पुढे चालला आहे, तालुका प्रमुख काम करतोय, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही पद्धत होती. त्याच्यामुळे आम्ही सगळे आमच्या पद्धतीने स्टँड बाय होतो, है ना भाऊ?
बरोबर.
हां, तालुका प्रमुखाला संधी
तर आता तालुका प्रमुख पदासाठी समोर कोण व्यक्ती आहे किंवा
आणि ती पद्धत आहे संघटनेची,
नाही तर दोन्ही दोन्ही शहर प्रमुख
काय? शहर प्रमुख कारण खूप दिवस झाले.
ना. कसं आहे की ह्या बाबतीत सगळा विचार विनिमय करून झालेला आहे.
सक्षम आहे
काही दिवसात तुम्हाला ती चांगली बातमी कळेल. आणि ही पद्धत अशी आहे की हिते कोण आम्ही काय डिक्लेअर करू शकत नाही.
करत नाही.
सामन्यामधनं उद्धव साहेबांच्या माध्यमातून त्याची डिक्लेरेशन होतं आणि लवकरात लवकर कळेल.
लगेच,
मात्र आता ही काळजी घेतलेली
आगामी जे नगर परिषद
आहे की आता होणारा तालुका प्रमुख किंवा शहर प्रमुख हा भविष्यातला शिवसैनिक कडवट असावा, तो राहील अशा दृष्टिकोनातनं काळजी घेतलेली आहे. आजपर्यंत काही सगळ्याच पक्षांमधनं मग त्याची आर्थिक क्षमता काय, त्याच्याकडे फोर व्हीलर आहे का, अमुक तमुक असे क्रायटेरिया लावायला लागले. मग तो फोर व्हीलरमधनं पाच पाच लोकांना फिरवायला लागला की ते पाच त्याचे होतात, मग ते संघटनेचे राहत नाहीत. त्याच्यामुळे आता मोटरसायकलवर फिरणारा तालुका प्रमुख करायची इच्छा आहे आमची आणि त्या दृष्टिकोनातनं तशी आम्ही पावलं उचलणार आहोत. कारण काय, तो घेऊन गेलाच समजा तर एकाला जाईल, आखी गाडी घेऊन नाही जाणार, अशा दृष्टिकोनातनं पावलं उचलणार आम्ही.
एकच
चालत फिरला तर उत्तम आहे.
आणि चालत फिरलं तर त्याहीपेक्षा उत्तम. आणि शिवसेनेला हे काय नवीन नाही, गाव खेड्यामध्ये डोंगर दऱ्यामध्ये शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक आमच्या संजयराव रेडजांसारखे अनेक वर्षे फिरत राहिलेले आहेत आणि त्यांनी संघटना टिकवलेली आहे, वाढवलेली आहे त्यावेळेला.
आणि अपेक्षित नाही.
त्यामुळे ना शिवसेना आणि गरिबी आणि कमी पैसे हे काही शिवसेनेसाठी नवीन नाही. मधल्या काळामध्ये हे सत्तांतर होत असताना अनेक लोकांनी आपापल्या परीने पैसे कमवले, पैशाच्या माध्यमातून हे सगळं तुम्हाला पत्रकारांना सांगायला नको. वास्तविक ज्या भूमिका आम्हाला मांडायला सांगताय त्या तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही मांडल्या पाहिजेत की हे सत्तेतून आलेले पैसे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसे, हेच सगळं चाललेलं आहे. आणि आता आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाही आहेत. जे कोण गेलेत त्यांना शुभेच्छा आहेत, जे कोण जाणार असतील त्यांनासुद्धा शुभेच्छा आहेत.
त्यांना पण शुभेच्छा.
आम्हाला काही म्हणायचं नाही. जे कोण आम्ही असे राहू, अर्ध्या भाकरीमध्ये आम्ही आनंदाने खाऊ. उद्या कोण आपल्या मुलाबाळांना तरी म्हणता कामा नये की असं असं केलं, एवढ्या वर्ष पक्षात राहिले आणि सोडून गेले. कशासाठी गेले तर लोकहितासाठी, जनहितासाठी आणि अमक्यासाठी आणि तमक्यासाठी. मला खास करून सांगावंसं वाटतं की सदानंद चव्हाण आमदार जे 5 वर्ष तालुका प्रमुख होते, 10 वर्ष आमदार होते, परत निवडणूक लढले, पराजित झाले. मात्र सदानंद चव्हाणांनी अशा कोणत्याही गावात आणि अशा कोणत्याही वाडी वस्तीत आर्थिक मदत केलेली नाही. असा गाव नाही आणि अशी वाडी नाही. कोणत्या संघटनांना, कोणत्या मंदिरांना, कोणत्या समाजाला सर्व धर्म समभाव पद्धतीने वागले, चांगले वागले, सगळ्यांपर्यंत पोचले, संघटनेला बळकटी दिली. त्या काळामध्ये संघटना अडचणीत आली होती त्यावेळेला बळकटी दिली, स्वखर्चाने सगळं केलं. मात्र जाताना सुद्धा त्यांनी त्याच पद्धतीने त्यांच्या स्वभावाप्रमाणे वागले, संघटनेला कुठेही बाधा येऊन दिली नाही.
कधी?
आम्हाला सगळ्यांना विचारपूस केली, माझ्या वैयक्तिक काही अडचणी आहेत त्या सुटतील म्हणून मी जातोय. मात्र ज्या माणसाने सढळ हस्ते सगळ्यांना दिलं होतं त्या माणसाने कुठल्याही संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जबरदस्ती केली नाही आणि कुठल्याही भावनिक आव्हानं केली नाहीत. जे कोण माझ्यावर यायला इच्छुक आहेत त्यांनी चला, अशा पद्धतीने. आणि आत्ता जे काय चाललं आहे ते काय मला बरोबर वाटत नाही, म्हणून सदानंद चव्हाणांना खास करून मी त्यांचा आदर करतोच पहिल्यापासून, आजही करतोय. आणि भविष्यामध्ये त्यांनी कधी साथ मारली ना तर शिवसेनेचे लोक आजही त्यांचा रिस्पेक्ट करतात. त्याचं कारणच हे आहे की संघटनेला, मूळ संघटनेला बाधा आणून दिली नाही चव्हाण साहेबांनी, म्हणून त्यांना खूप खूप धन्यवाद.
एकूण तालुक्यात.